नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या आजीला एकशे पाच वर्ष पूर्ण झाले ते आज, त्यामुळं बर्थडेचे नियोजन चालू आहे. तुम्ही बघू शकता. बघा सर्व मित्रांनो, एकशे पाच वर्ष पूर्ण झाले आहेत आमच्या आजीला आज, त्याच्यामुळं एकशे पाच मेणबत्ती आणलेल्या आहेत बर्थडेसाठी. तुम्ही बघू शकता, आज एका टायमाला दोन बर्थडे झालेले आहेत. एकशे पाच मेणबत्ती आहेत. एकशे पाच वर्ष पूर्ण झाले आहेत आज आमच्या आजीला. तुम्ही बघू शकता. समोर बघा, तर समोर आजी बघा, एकशे पाच वर्ष पूर्ण झालेले आहेत आमच्याला आजीला आज. एकशे पाच मन मेणबत्त्या लावलेल्या आहेत. बघा मित्रांनो, बघा आज बर्थडे आहे, सगळेजण फॅमिली बसलेले आहेत. इकडं बाळू बी आहे इकडे. घेऊ घेऊ फोटो घेऊ दोन मिनिटं. बघा आमच्या आजीचा आज बर्थडे चालू आहे, एकशे पाच वर्ष पूर्ण झालेले आहे.
इकडे बा भाऊ, इकडे बा.
तुम्ही बघू शकता मित्रांनो. ओके.
इकडे.